नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरची आणि सर्जाची काल एकसष्ट फाटा मैदानामध्ये हार झाली, परंतु मित्रांनो लवकरच मथुरचा मोठा कमबॅक आपल्याला बघायला भेटेल. त्रिकूट एकत्र आलं तेच प्रेक्षकांना मित्रांनो खूप मोठं समाधान झालं. हार जीत हा खेळाचा भाग आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर आता कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, येत्या तेवीस जुलैला भव्य दिव्य ओपन bailgadasharyat मैदान, अहिल्यादेवी केसरी मैदान, स्थल जोगवाडी, मोरगाव वेस, तालुका बारामती येथे मित्रांनो हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी आपल्याला शंभर टक्के मित्रांनो दिसणार आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका मथुरसुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, मथुर येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. तर मित्रांनो, मथुर कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो, पिंटू पिंटू शेट मोडक वडकी यांच्या कॉकटेलसोबत किंवा लाडूसोबत, या दोन नंदींपैकी मित्रांनो नक्कीच आपला मथुर एका नंदीसोबत दिसणार आहे. कॉकटेलला सुद्धा मित्रांनो गुल्लाची गरज आहे आणि त्याचा मोठा भाऊ मित्रांनो नक्कीच त्याची साथ देईल. टॉपचं स्पीड आहे, परंतु कुठेतरी मित्रांनो कॉकटेलची हार होत आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत.